Hello मित्रांनो, खरं मी पुण्यामध्ये राहतो आणि पुण्यामध्ये जॉब करतो, मॅकॅनिकल इंजिनियर आहे. तरी पण मला यूट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती आणि इतर ॲप्लिकेशनवरतीच यूट्यूब, इंस्टाग्राम व्हिडिओ क्रिएशन मला खूप आवडते. सध्या माझा मोबाईल इथला तर चांगला नाही आहे, परंतु मी ठरवलं आहे की मी जो मोबाईल घेईल तो माझ्या यूट्यूबच्या फर्स्ट पेमेंटमधूनच घेणार. त्याच्यासाठी आपण हा बघत आहे आणि लवकरच आम्ही त्या गोष्टीसाठी अचीव करणार आहोत. तर आपला आज कन्सर्न असा होता की मला अनेक मित्र बोलले की तुम्ही त्या आपल्या किती व्ह्यूजवरती किती पैसे मिळतात. तर मित्रांनो, साधारण आपल्याला तीन हजार व्ह्यूजवरती एक डॉलर मिळतो. म्हणजे एक डॉलर जो आहे तो ब्याऐंशी इंडियन रुपीजमध्ये जर आपण कन्वर्ट केला तर they are they converted for the eighty two rupees only. ब्याऐंशी रुपयाचा साधारण आहे. कधी कधी त्र्याऐंशी पंच्याऐंशीचा पण असतो, असं काही नाही. पण ॲक्च्युली त्याची कॉस्ट जर आपण बघितलं तर ब्याऐंशी, तीन हजाराचा तो व्हिडिओ. आता कॅल्क्युलेशन तुम्ही करा ॲक्च्युली एवढ्या व्ह्यूजला तर साधारण एक व्ह्यूज मिनिमम दोन रुपये वगैरेचा पडू शकेल तुम्हाला. आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा किती रुपयाचा एक व्ह्यूज असू शकतो म्हणून, तेवढं कॅल्क्युलेशन <laughs> मला नाही माहिती. परंतु दुसरी गोष्ट की आपण मित्रांनो व्हिडिओ बनवा, काही प्रॉब्लेम नाही. ॲक्चु आता काय झालं आहे समाजामध्ये, जे समाजामध्ये आपण जे व्हिडिओ साधारण सुरुवातीला व्हिडिओ वगैरे तुम्ही बनवता तेव्हा वाटतं आपल्याला की खराब लोक हसतात, बघतात, हे करतात. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, भविष्यात तुम्हाला व्हिडिओ जे क्रिएट करतात ना त्याचं आज नाही पण तुम्ही साधारण दोन तीन वर्षानंतर तुम्हाला यूट्यूबद्वारे जी अर्निंग लर्निंग अर्निंग तुम्ही चालू करसाल ना, त्याच्यानंतर तुम्हालाच आजूबाजूचे तुमचे नातेवाईक, तुमचे सख्खे संबंधी तुम्हाला फोटो काढण्यासाठी येतील. म्हणून यूट्यूब हा एक चांगला सोर्स आहे आपल्या इन्कमचा आणि खरंच त्याच्यावरती आपण इन्कम बरीच चांगली करू शकतो. आणि मला तरी वाटतं की यूट्यूबमुळे प्रत्येकाचं, अनेक लोकांचं आयुष्य बदलते. आता मला पण मला पण असं वाटतं, मी जॉब करतो सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा, हा माझा रुटीन टाईम आहे. रोज जॉब करून करून मी कंटाळतो. त्याच्यापेक्षा मला अतिशय इतकं चांगलं वाटतं ना की आपण कुठेतरी ट्रॅव्हल करायला जा, कुठेतरी हिंड फिरायला जा आणि म्हणजे त्या जागेमध्ये आपण व्हिडिओ काढा, फोटो काढा आणि ते जगाच्या समोर आपण जे सत्य आहे, जे लोकांना बघायचं आहे ते आपण बघायचं. मला हिस्ट्रीमध्ये पण देखील खूप आवड आहे, जिओग्राफीमध्ये पण देखील आवड आहे. असं तुम्ही प्रत्येक तुमच्या गावामध्ये जरी आता साधारण तुम्ही जर बघत असल्या तर एक छोट्या छोट्या गावामध्ये पण लोक एक ब्लॉग बनवतात, ब्लॉगमधून खूप सारे पैसे लर्न करत अर्न करत आहे. म्हणून मी तुम्हाला मित्रांनो माझा सल्ला असा असेल की तुम्ही पैसे कमवा. साधारण आपण आता बघू बॅक टू the point, आपण पॉईंट म्हणून भटकून जातो. तर मग खरं तर आपल्याला किती एक तीन हजार डॉलरमध्ये तीन हजार व्ह्यूजमध्ये एक डॉलर भेटतो, म्हणजे ते ब्याऐंशी रुपये भेटतात. तर मग कधी कधी काय होतं, आता पैसे कुठून भेटतात? आता आम्हाला म्हणजे पैसे आमचे अनेक सबस्क्रायबर तर झाले सर, पण आम्हाला पैसेच मिळालेले नाही. तर मित्रांनो आपल्याला पैसे कुठून मिळतात? पैसे मिळण्याचा सोर्स जो आहे, जे आपण यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकतो त्याच्यावर लागतात आपल्याला ॲड. आणि मित्रांनो आठ मिनिटपेक्षा कमी जर व्हिडिओ असेल त्याला ॲड लागत नाही. त्याला ॲड लागत नाही म्हणजे ॲड न लागल्यामुळे तो तुमचा व्हिडिओ लाँग होत नाही. आता माझा मोबाईल इतका छान नाही आहे, परंतु आपण भव तर आपल्या आपण कुठं होतो तर आपण व्हिडिओवरती वरती होते की आपल्याला किती व्हिडिओज आपण अपडेट केले पाहिजे. ॲक्च्युली प्रत्येक दिवशी ते एक ब्लॉग एक व्हिडिओ टाकलाच गेला पाहिजे. परंतु आता मी जॉबवरती करतो तर मी फक्त सॅटर्डे संडे किंवा एखाद्या दिवशी, तर मी माझं एवढं सबस्क्रायबर सबस्क्रायबर तर आहे ठीकठाक, परंतु अजून इतके झालेले नाही आहे. तर असं आहे, तर आपल्याला तो व्हिडिओ बनवावं लागेल चांगल्या प्रकारे. तर आपण मग त्याच्यानंतर एडिटिंग करू शकतो, त्याच्यानंतर त्याचं व्ही एन ॲपवरती आपण एडिटिंग करतो. आता थंबनेल कसं बनवायचं, तर थंबनेल आपण पिक्सल ॲप म्हणून एक आहे, एकदम फ्री आहे, तो पिक्सल ॲपमधून आपण थंबनेल बनवू शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो की पैसा खूप गरजेचा आहे. ॲक्च्युली सगळं काही या जगात पैसा शिकवतो आपल्याला, माणसं ओळखणे, पैशाशिवाय दुसरं काही नाही आहे. पैसा जर असला तर तुमचे जुने मित्र तुमच्यासोबत आहे, पैसा जर असला तर तुमचे करिअर आहे, पैसा जर असला तर तुमची फॅमिलीसुद्धा तुमच्यासोबत आहे, अदरवाईज फॅमिलीसुद्धा तुम्हाला नाकारते. म्हणून मित्र हे ते सगळ्यापेक्षा पैसा खूप महत्त्वाचा आहे. तुमचा जो पैसा किती आहे, आता अनेक मित्र आहे, आपला जो पैसा कसा येणार, पैसा येण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल ओपन करो और पैसा बनाओ भाई. पैसा बनाने से ही पूरी ज़िंदगी अच्छी होगी. म्हणजे तुमच्या हातात आता आहे. जर आता जर तुम्ही म्हणजे आता वय खूप चांगलं आहे आणि असं काही नाही आहे की बा मग आता प्रत्येक दिक प्र खूप जणांचं वय झाल्यानंतर पण ते व्हिडिओ बनवतात, पण आता वय आहे तुमचं की तुम्ही व्हिडिओ बनवून तुम्ही सक्सेस घ्या. आणि आता साठ वर्षानंतर तुम्हाला काबाड कष्ट करण्याशिवाय पर्याय नाही. आता मी कंपनीमध्ये बघतो, कंपनीमध्ये खरंच खूप जास्त त्रास, अनेक कंपन्यांमध्ये त्रास दिला जातो तुमचं वय झाल्यानंतर, तर त्या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावं लागणार.
आणि खूप भरलेले आहे हो इथं. हे इंजिनियर इंजिनियर काय इज्जत वगैरे नाही असतं इंजिनियरला. पण एक चांगला जॉब आहे, सिक्युअर म्हणून आपण रोज वर्क करतो, लाईफ बॅलन्स राहते. परंतु पॅशन पण आपलं काहीतरी असतं कुठंतरी, पॅशनला पण नाही सोडलं पाहिजे. म्हणून मला काय वाटतं की पॅशनला कधी सोडायला नको आहे. आपण काम करा, कामासोबत जे काम करतात त्याचाच व्हिडिओ टाका आणि त्याच्यानंतर आपण अनेक बिझनेसेस आपण ओपन करू शकतो. माझा हा व्हिडिओ त्या प्रत्येक व्यक्तीला आहे ज्यांना या आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे. मला असं वाटतं की आपलं एक स्वतःचं एम्पायर असलं पाहिजे, स्वतःचं गाडी, बंगला, ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. आता ह्या गोष्टी येतील कुठून? आपण जर शेतकऱ्याचे मुलं असतो, जर शेतकरी वर्ग जर असेल, तर गोरगरीब घरातले लोक जर असतील, तर आपल्याजवळ नाही येणार ह्या सगळ्या गोष्टी. याला गोष्टीला ते बिझनेसमॅन बनवतात. मग बिझनेसमॅन बनण्यासाठी आधी काय करावं लागेल? तर पैसा नसला तर यूट्यूब चॅनल खोला. यूट्यूब चॅनल खोलल्यानंतर पैसा प अर्न करा, लर्न करा आणि मग इन्व्हेस्ट करा. सो मग काहीतरी आपला स्वतःचं कॅफे वगैरे उघडा एकदम, म्हणजे पैसा मिळतो. पैसा मिळाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. केल्यानंच होत आहे, आधी केलेची पाहिजे असे आपले तुकरो तुकाराम महाराज म्हणतात. आणि हा महाराष्ट्र आहे, कुठेच लँग्वेज बॅरियर नाही. आज आज शेत म्हणजे यूट्यूब चॅनलद्वारे अनेक लोक घरोघरी खूप साऱ्या गोष्टी पोचल्या आहे. कॉमेडी व्हिडिओ असेल, काहीही बनवा, पण बनवा. लोक तुम्हाला दोन दिवस हसतील तुमचे व्हिडिओ बघितल्यावर, परंतु जिस जिस पर ये जग हंसा है उसने ही इतिहास रचा है. आपण याच्यातून बघतोय की इतिहास रचण्यासाठी आपण काय करू शकतो. इतिहास रचायचा असेल तर आपल्याला फोन काढा आणि व्हिडिओ बनवा. आणि दुसरी गोष्ट की तुमचे सबस्क्रायबर तुम्ही वाढवा. एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजेत. एक हजार सबस्क्रायबरनंतर दुसरी गोष्ट, वा चार हजार वॉच टाईम आपला पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे. वॉच टाईम जरी नाही झाला तरी आपला तीन ला तीस लाख लोकांनी आपल्याला बघितलं पाहिजे. एक ते एक करोड लोकांनी बघितलं पाहिजे. हा त्याचा हे आहे. तर इतक्या लोकांनी बघितल्यानंतर आपलं मग चॅनल मॉनिटाईज होतो. मॉनिटायझेशन झाल्यानंतर आपला पिन मिळतो. पिन मिळाल्यानंतर ते प्रोसेस आहे, त्याची समोरची प्रोसेस आहे, परंतु मॉनिटायझेशनसाठी इतकं लागतं. तर हे प्रोसेस आपण पूर्ण करण्यासाठी आपल्याला कालावधी लागतो. पण त्याच्या आधी तुम्ही रोज व्हिडिओ बनवा, रोज टाका, काहीही प्रॉब्लेम नाही. आपण स्वतःचे ब्लॉग जरी बनवले ना तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. परंतु मित्रांनो, बनले पाहिजेत, कारण की कसं असतं, पैशाशिवाय काही नाही आहे. पैसा सर्वस्व आहे मला तरी वाटतं.
कारण की पैसा नसल्यावर आपण काहीच करू नाही शकत. आज माझा मोबाईल खूप खराब आहे, पण मी तुम्हाला सांगतो, मी आज असा मोबाईल हाती धरून व्हिडिओ बनवत आहे. उद्या हा जंबल विंबल जे असेल ते माईक वगैरे येणार. ह्या आता बघा, माझ्या कानात तुम्हाला हेडफोन दिसत असतील. हेडफोनद्वारे म्हणजे क्लिअरिटी आपण घेऊ शकतो त्याच्यासाठी. पण क्लिअर येण्यासाठी मला माईक माईकची गरज आहे. मित्रांनो, आज माझ्याजवळ खरंच पैसे नाही आहे की मी इतकं सगळं अफोर्ड करू शकू, चांगला मोबाईल, चांगलं हे. परंतु लवकरच आम्ही या गोष्टीमध्ये येणार आहोत आणि हे साध्य करणार आहोत. तर आपण सगळ्या गोष्टी साध्य केल्या पाहिजे, व्हिडिओज बनवले पाहिजे, व्हिडिओद्वारे आपण समोर जाऊ शकतो. आता माझ्याजवळ पर्यायच नाही. मी खूप विचार केला, बिझनेस कशा कशाचे आपण बिझनेसेस बनवू शकतो, काय काय करू शकतो. तर मी त्या सगळ्यांचा विचार केल्यानंतर एक लक्षात आलं की बिझनेस बनवण्यासाठी माइंड हवा, पैसा पण हवा, इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. तर हे माझ्याजवळ नाहीच आहे. मग मी मला वाटलं की यूट्यूबद्वारे आपण समोर जाऊ शकतो मित्रांनो. तर धन्यवाद, thank you very much ज्या ज्या लोकांनी आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल.